मी भिवंडी. नमस्कार. स्वातंत्र्यानंतर जवळजवळ ऐंशी वर्ष होत आली. ह्या ऐंशी वर्षातही सर्वसामान्य नागरिकांना वीज, पाणी, रस्ता आणि स्वच्छता या मूलभूत सोयींसाठी झगडावं लागत आहे. मी भिवंडीतून बोलतोय. भिवंडीमध्ये मानसरोवर ते आसबीबी हा जो रस्ता आहे हा अतिशय महत्त्वाचा आणि दोन शहरां शहरातील दोन मध्यवर्ती भागांना जोडणारा हा महत्त्वाचा रस्ता आहे. आपण बघू शकता या रस्त्याची अवस्था गेल्या काही वर्षांपासून इतकी बिकट झालेली आहे की त्या रस्त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना इथून प्रवास करणं हे देखील अतिशय जिकरीचं होऊन बसलेलं आहे. याच्यात महत्त्वाची गोष्ट अशी की माझ्या पाठीमागच्या बाजूला तिकडे भिवंडी महानगरपालिका आयुक्तांचं शासकीय निवासस्थान आहे आणि ते आयुक्त रोज याच रस्त्यानं जा ये करतात. परंतु आपण बघू शकता या रस्त्याची अवस्था इतकी दयनीय आणि इतकी वाईट झालेली आहे की इथून जाणारे सर्वसामान्य विद्यार्थी असतील, सर्वसामान्य नागरिक असतील, नोकरदार असतील, व्यावसायिक असतील, ह्या सगळ्यांना खूप त्रास सहन करून या रस्त्यावरून जावं लागत आहे. मी एक शहराचा नागरिक म्हणून महानगरपालिकेला सात ऑक्टोबर रोजी पत्र दिलं की जर आपण गेल्या पुढच्या काही दिवसांमध्ये या रस्त्याची डागडुजी केली नाही, आम्हाला जर दिलासा दिला नाही, तर मी दिवाळीच्या दिवशी म्हणजे लक्ष्मीपूजनच्या दिवशी दिनांक एकवीस ऑक्टोबर या दिवशी मी, माझं कुटुंबीय, माझे सहकारी आणि या भागातील अनेक नागरिकांसह खड्ड्यांमध्ये बसून आम्ही काळी दिवाळी साजरी करणार आहोत. माझी प्रशासनाला या माध्यमातून विनंती आहे की आपण दिलासा द्यावा. मला कल्पना आहे की नजीकच्या काळामध्ये लवकरात लवकर हा रोड आर सी सी होणार नाही, त्यासाठी शासनाकडे निधी नाही असं वारंवार आम्हाला सांगितलं जातं. परंतु निदान या रस्त्याची व्यवस्थित डागडुजी करून आसबीबी पासून मानसरोवर पर्यंत हा रस्ता आम्हाला व्यवस्थित करून द्यावा अशा प्रकारची विनंती मी प्रशासनाला करतो. आणि जर दिली नाही तर निषेध म्हणून तुम्ही तुमच्या घरामध्ये आनंदाने दिवाळी साजरी करा, परंतु आम्ही मात्र नाईलाजानं या ठिकाणी बसून, खड्ड्यांमध्ये बसून, रस्त्यावर बसून आमची दिवाळी काळी दिवाळी साजरी करणार आहोत. धन्यवाद.